तर साडी हा आपला भारतीय पारंपरिक कपड्यांचा एक अविभाज्य असा घटक आहे. त्यामुळेच आज मी तुमच्यासोबत साड्यांचे आठ प्रकार शेअर करणार आहेत की जे कधीच आउट ऑफ ट्रेंड होणार नाही. ते आपले पारंपरिक पद्धतीच्या साड्या आहेत, त्या कोणत्या आहेत, त्याचबरोबर त्यांचं वैशिष्ट्य काय आहे, हे सगळं तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि या साड्यांचं जर तुम्ही collection केलं तर तुम्हाला प्रत्येक वेळी साडी नेसण्यासाठी एक वेगवेगळे ऑप्शन्स मिळणार आहेत. त्यामुळे आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग असणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी शीतल, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. साडीचा पहिला प्रकार आहे तो म्हणजे लेहरिया साडी. ही साडी राजस्थान राज्यातली आहे आणि याचं जे मटेरियल आहे ना ते सिल्कचं असतं, त्यामुळे अतिशय हलकी फुलकी असते. ह्या साडीवरती ना उभ्या आडव्या पट्ट्या असतात, म्हणूनच तिला लेहरिया साडी असं म्हटलं जातं. आणि ही साडी वजनाला अगदी हलकी फुलकी असल्यामुळे तुम्ही अगदी बारीक असाल किंवा थोडं हेवी तुमचं वेट असेल किंवा तुम्ही कोणत्याही वयोगटातले जरी असाल ना तरी ही साडी अतिशय सुंदर दिसते आणि नेसायलासुद्धा अगदी पटकन नेसता येते. दिवसभर सांभाळणं तिला अतिशय सोपं आहे. त्यामुळे तुम्ही दिवसभर कोणताही कार्यक्रम तुम्हाला जर अटेंड करायचा असेल ना त्यावेळेस तुम्ही ही साडी नक्कीच नेसू शकता. आणि ही साडी ना अतिशय सिंपलपासून ते अगदी हेवी गोटापट्टीवर किंवा लेस वर्क असणाऱ्या प्रकारांमध्ये सुद्धा मिळते आणि याचे रंगसुद्धा अतिशय सुंदर असतात. त्यामुळे अशी एक छान अशी स्टायलिश आणि तरी पण नेसायला सोपी, दिवसभर कॅरी करायला सोपी अशी ही लेहरिया साडी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. तर साडीचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे पैठणी साडी. तर ही साडी आपल्या महाराष्ट्र राज्यातली आहे आणि ही साडी आपली संस्कृती आहे. या साडीचं जे मटेरियल आहे ते सिल्कचं असतं आणि या साडीचे जे काठ असतात ते सुंदर असं जरीचं नक्षीकाम असणारं असतं आणि या साडीचा जो पदर असतो तो अतिशय आकर्षित करणारा पदर असतो, कारण त्या पदरावरती सुंदर असं रेखीव नाजूक असं पक्ष्यांचं, फुलांचं, मोराचं न विणकाम केलेलं असतं. त्याचबरोबर याच्यावरचे जे रंग असतात ते इतके भडक आणि चटकदार आणि इतके गोड असतात की प्रत्येक स्त्री या पदराच्या प्रेमात बऱ्याचदा पडत असते आणि त्यामुळे ही साडी सगळ्यांपेक्षा अतिशय वेगळी अशी दिसत असते आणि ही साडी नेसल्यानंतर प्रत्येक स्त्री ही सुंदरच दिसत असते. आणि ही साडी तुम्ही सणावाराला, आपल्या पारंपरिक कार्यक्रमांना, पारंपरिक सणांना नेसू शकता, स्वतःच्या लग्नात नेसू शकता किंवा आपल्या जवळच्या नातेवाईकांच्या लग्नांमध्ये नेसू शकता. आणि ही जी जगात लय भारी असणारी जी आपली साडी आहे ती प्रत्येकीच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. तर साडीचा तिसरा प्रकार आहे तो म्हणजे टसर सिल्क साडी. तर ही साडी भारतातील पूर्वेकडील राज्यांमध्ये बनवली जाणारी साडी आहे. या साडीचं जे मटेरियल आहे ना ते पातळ असल्यामुळे ना आपल्याला अतिशय कम्फर्टेबल असतं, अजिबात टोचत नाही, नेसायलासुद्धा अगदी पटकन नेसून होते. त्याचबरोबर दिवसभर तिला सांभाळणं अतिशय सोपं आहे. त्यामुळे तुम्ही अगदी लहान असाल वयाने किंवा थोडं वयस्कर असाल किंवा तुम्हाला फार वजनदार साड्या नेसायला आवडत नाही किंवा तुम्हाला नेसता येत नाही आणि तुम्हाला प्रत्येक ऋतूंमध्ये घालण्यासाठी जर ऑप्शन हवा असेल तर ही साडी बेस्ट आहे. आणि ही साडी ना तुम्हाला अगदी साधा सिंपल जरी दिसत असेल तरी नेसल्यानंतर तुम्हाला एक एलिगंट आणि एक एकदम सुंदर सोबर असा हा लुक दे देते ही साडी. आणि ही साडी तुम्ही कोणत्याही कार्यक्रमांसाठी नेसू शकता. मग तुम्ही अगदी ऑफिसचे जे कार्यक्रम असतील किंवा आपले घरगुती कार्यक्रम असतील किंवा आपले सण असतात त्यांनासुद्धा ही साडी नेसू शकता. आणि ही साडी एक अतिशय उत्तम असा पर्याय आहे कधीही आपल्याला प्र पटकन तयार व्हायचं असेल तर, त्यामुळे ही साडी तुमच्याकडे असायलाच हवी. तर साडीचा चौथा प्रकार आहे तो म्हणजे बांधणी साडी. तर ही भारतातील गुजरात आणि राजस्थान राज्यामधली अतिशय लोकप्रिय असणारी ही साडी आहे. आणि या साडीचं जे मटेरियल आहे ना ते कॉटन, जॉर्जट, सिल्क यांच्या मिश्रणात बनलेलं असतं. या साडीवरती अगदी नाजूक असं प्रिंटचं काम केलं असतं आणि या साडीचे रंग अतिशय चटकदार आणि गोड रंग असतात. त्याचबरोबर ना ह्या साडीचं जे काठ असतात ते अतिशय साध्यापासून ते गोटापट्टीवर किंवा हेवी लेस वर्क असणाऱ्या सुद्धा बांधणीच्या साड्या मिळतात. तुम्हाला जशा पद्धतीच्या आवडतात तशा पद्धतीचे तुम्ही विकत घेऊ शकता. अजून एक कारण आहे की ही साडी का विकत घ्यायची आहे, तर ही साडी अतिशय लो मेंटेनन्स आहे, काही तिला वेगळे असं तुम्हाला सांभाळावं लागत नाही, खूप टिकाऊ आहे आणि नेसल्यानंतर अतिशय सुंदर दिसते. तुम्ही ही साडी कोणत्याही कार्यक्रमांना घालू शकता, पार्टीजला घालू शकता किंवा गेट टुगेदरला घालू शकता किंवा तुम्ही लग्नाआधीचे जे आपले छोटे मोठे जे कार्यक्रम असतात त्यांनाही साडी नेसू शकता. आणि ही साडी नेसणंसुद्धा अतिशय सोपं आहे. त्यामुळे ही बांधणीची साडी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. साडीचा पाचवा प्रकार आहे तो म्हणजे कांजीवरम सिल्क साडी. तर ही साडी दक्षिण भारतामध्ये अतिशय लोकप्रिय असणारी ही साडी आहे. ह्या साडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही साडी सिल्क मटेरियलपासून बनलेली असते आणि ह्या साडीवरचं सुंदर असं विणकाम, प्लेन नक्षीकामापासून ते अगदी हेवी वर्क नक्षीकामापर्यंत, त्याचबरोबर अगदी सौम्य रंगांपासून ते अगदी भडक चटकदार रंगांपर्यंत अशा वेगवेगळ्या प्रकारांमध्ये ही कांजीवरम साडी मिळत असते. तुम्हाला जो प्रकार आवडत असेल, ज्या पद्धतीची आवडत असेल त्या पद्धतीचे तुम्ही नक्कीच विकत घेऊ शकता. तर ही साडी तिकडच्या दक्षिण भारतातील स्त्रिया तर आवर्जून नेसतातच, पण आपल्या इकडे सुद्धा आता नववधू असतात त्या आपल्या साड्यांच्या कलेक्शनमध्ये नक्कीच ही साडी विकत घेतात किंवा स्वतःच्या लग्नांमध्ये आवर्जून ही साडी नेसतात. कोणत्याही कार्यक्रमांसाठी ही साडी अतिशय उठून आणि सुंदर रॉयल लुक देत असते. त्यामुळे ही कांजीवरम सिल्क साडी प्रत्येकीच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी, कारण या साडीशिवाय तुमचं collection हे अपूर्ण आहे.
साडीचा सहावा प्रकार तो म्हणजे बनारसी साडी. तर ही साडी भारतातील वाराणसी आणि बनारस या उपखंडातील प्राचीन आणि कलात्मकदृष्ट्या अतिशय समृद्ध करणारं विणकाम असणारी ही साडी आहे. ह्या साडीचं वैशिष्ट्य म्हणजे या साडीच्या काठावरचं सुंदर असं नक्षीकाम, भडक रंग आणि साडीच्या पदरावरचं जड ब्रोकेटचं किंवा धातूचं जरीकाम, ह्या सगळ्यामुळंच ना ही साडी अतिशय उठून रुवा रॉयल अशी आपल्याला लुक देणारी ही साडी आहे. त्यामुळे ना बरेच मुली आपल्या स्वतःच्या लग्नासाठी बनारसी शालू किंवा बनारसी साडी आवर्जून विकत घेतली जाते आणि ही साडी थोडी किमतीने महाग असते पण दिसायला अतिशय सुंदर असते. त्यामुळे प्रत्येकीच्या कलेक्शनमध्ये ही साडी असायलाच हवी आणि ही साडी तुम्ही कोणत्याही मोठमोठ्या कार्यक्रमांसाठी किंवा आपल्या सणांसाठी आवर्जून नेसू शकता. साडीचा सातवा प्रकार आहे पटोला साडी. तर ही साडी गुजरातमधील पटना येथील आहे, म्हणूनच या साडीला पटोला साडी असं म्हटलं जातं. या साडीचं वैशिष्ट्य असं आहे की साडीच्या दोन्ही बाजूंना सुंदर असं विणकाम केलेलं असतं. साडीवरती रंगीबेरंगी वेगवेगळ्या फुलांच्या, पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या, त्याचबरोबर भूमितीच्या आकृत्यांचं नक्षीकाम केलेलं असतं. या साडीचं जे मटेरियल आहे ते प्युअर सिल्कमध्ये असतं, त्यामुळे ही पटोला साडी थोडी महाग असते. पण आजकाल आर्ट सिल्क किंवा कॉटन सिल्कमध्ये सुद्धा पटोला साडी मिळते आणि तिची किंमत मात्र प्रत्येकीला परवडण्यासारखी असते. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही साडी विकत घेऊ शकता. आणि ही साडी जी आहे ती तुम्ही अगदी कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी नेसू शकता आणि इतरांपेक्षा थोडंसं उठू दिसणार दिसणार किंवा थोडंसं युनिक लुक तुम्हाला जर क्रिएट करायचं असेल तर ही पटोला साडी एक उत्तम पर्याय आहे. त्यामुळे तुमच्या साडीच्या कलेक्शनमध्ये ही पटोला साडी नक्कीच असायला हवी. साडीचा आठवा प्रकार आहे तो म्हणजे कॉटनची साडी. तर कॉटनच्या साडीचं जे मटेरियल असतं ते कापसापासून बनवलेलं असतं, त्यामुळे याचं जे सूत असतं ते अतिशय मऊ असतं, वजनाला हलकी फुलकी असते, नेसायला अगदी सोपी असते, चापून चोपून बसते. त्यामुळे कोणत्याही शरीरयष्टीतली स्त्री असू दे किंवा कोणत्याही वयोगटातली स्त्री असू दे, प्रत्येकीला ही साडी नेसल्यानंतर अतिशय कम्फर्टेबल फील होत असतं. दिवसभर आरामशीर आपण ही साडी कॅरी करू शकतो. तर कॉटनची साडी हा आपला एक पारंपरिक साडीचा प्रकार आहे, आपल्या परंपरेचा एक भाग आहे. आणि कॉटनच्या साडीबद्दल एक गैरसमज आहे की कॉटनची साडी म्हटलं की अगदी साधारण किंवा खूपच बोरिंग लुक देत असते, त्यामुळे ना आपण आवर्जून कॉटनची साडी विकत घेत नाही, पण असं अजिबात नाही आहे. आजकाल कॉटनच्या साडीमध्ये इतके वेगवेगळे रंग मिळतात किंवा इतके वेगवेगळे प्रकार मिळतात आणि कॉटनच्या साडीमध्ये आपण वेगवेगळं स्टायलिंग करू शकतो. आणि कॉटनची साडी एक अष्टपैलू साडी आहे, कारण ती टिकाऊ असते, किमतीला स्वस्त असते, अतिशय आरामदायी असते, त्याचबरोबर ती स्टायलिंगच्या दृष्टीने अतिशय वर्सटाईल ही साडी आहे. त्यामुळे तुमच्या कलेक्शनमध्ये कॉटनची साडी ही असायलाच हवी. आणि ही साडी तुम्ही ऑफिसच्या कोणत्याही कार्यक्रमांसाठी किंवा तुमच्या घरच्या कार्यक्रमांसाठी किंवा लग्नाच्या आधीचे किंवा लग्नानंतर तुम्ही कोणाच्या घरी जात असाल तर त्या सगळ्या कार्यक्रमांसाठी, सगळ्या फंक्शनसाठी तुम्ही ही कॉटनची साडी स्टायलिंग करू शकता. त्यामुळे तुमच्या कलेक्शनमध्ये स्टाईल कॉटनची साडी ही असायलाच हवी. तर ह्या आठ प्रकारच्या साड्या कधीच आउट ऑफ ट्रेंड होणार नाहीत, त्यामुळे ह्या साड्या तुम्ही अगदी वर्षानुवर्ष नेसू शकता आणि या साड्यांमध्ये केलेली गुंतवणूक कधीच वाया जाणार नाही. जेव्हा केव्हा तुम्ही या साड्या नेसाल त्यावेळेस त्या साड्या तुमच्या सौंदर्यामध्ये भरच पाडणार आहेत किंवा तुमचं सौंदर्य या खुलवणारच आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही या आठ प्रकारच्या साड्यांचं collection करा आणि त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, मैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण असे छान छान वेगवेगळे व्हिडिओज घेऊन येण्यासाठी मला प्रोत्साहन मिळत राहतं आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढे एका नवीन छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, धन्यवाद.